गणपती बाप्पा.
ओ देवा, तू जो है तो मैं कब हारा, तुझसे है हर अंधेरे में उजियारा.
आपण आहोत आज आपल्या लालबागच्या राजाच्या दर्शनासाठी आला. आपण लालबागच्या दर्शनानेच आपण आपल्या या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आपण आज मुंबईमध्ये आहोत आणि मुंबईमध्ये आज आपण अ, लालबागच्या राजाचे दर्शन घेणार आहोत. चिंचपोकळीचा चिंतामणी असणार आहे, त्याचे दर्शन घेणार आहोत आणि इतर जे मंडळ असणार आहे मोठे मोठे त्यांच्या त्या गणेश उत्सवात आपण अ, सहभागी होणार. तर असे तुम्ही आमच्याबरोबर कंटिन्यू राहा व्हिडिओवर. आणि जर तुम्ही जर चॅनल नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला कंटिन्यू करूया आता व्हिडिओला आणि गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया या जयघोषाने कमेंट पूर्ण भरून टाका. मित्रांनो, आता आपण आहोत काला चौकीला महागणपती दर्शनासाठी आणि समोर असे उंच उंच टॉवर आणि हे आपल्या जुन्या इमारती जे अजूनही साबूत आहेत. तर मित्रांनो, आता आपण आहोत मुखदर्शनच्या रांगेमध्ये. इथून बघू शकता एवढी रांग आहे. आणि प्रकाश, किती वाजले?
चार वाजून दहा मिनिटं.
चार वाजून दहा मिनिटं. बघूया आता किती वेळ लागतो, त्याप्रमाणे आपल्याला अंदाज येईल. वा, टायमिंग किती झालं? तुम्हाला अप टू डेट देतो टायमिंग, कारण आता आम्ही आहोत रांगेमध्ये. सव्वा चारला आपण दर्शनाला म्हणजे रांगेत उभा राहिलेलो. आता बघूया. तर मित्रांनो, आता वाजलेत पाच, सव्वा चारला आम्ही दर्शनाला सुरुवात केली आणि एक रो तुम्ही बघू शकता पाठीमागे ती झालेली आहे आणि आता ही रो आता चालू होणार आहे. आता आपण तर आपला आता एक तास झालेला आहे या रांगेमध्ये आणि या दुसरी रांग चालू होते इकडे. मित्रांनो, दोन तासाचा मी दोन तासात रांगेत होतो आणि आता आम्ही आतमध्ये एंट्री बघू शकता तुम्ही.
तर मित्रांनो, आता साडेसहा झालेत आणि साडेसहा वाजता आता आपण मुख दर्शनाच्या रांगेत आहोत.
गणपती बाप्पा.
तर मित्रांनो, प्रत्येकाला जी ओढ होती बाप्पाला भेटायची आज लालबागच्या राजा दर्शनाची, ती ओढ आता येथे तुम्ही बघू शकता. आणि आता तुम्हाला जो आपण क्षणाची वाट बघतोय तो क्षण आता आलेला आहे, तर तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, एकूण साडेतीन तास गेले आमचे मुखदर्शनासाठी, तेव्हा आपला लालबागच्या राजाचं आपलं दर्शन झालं. खूप छान दर्शन झालं. आता आपण इथून प्रकाश कुठे जायचं आपल्याला?
आता आपण चिंतामणीला जाऊ.
आता आपण चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी जाऊ. तर असेच कंटिन्यू राहा व्हिडिओवर आणि तर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. तर चला कंटिन्यू करूया आपण आता पुढे. तर मित्रांनो, आता आपण आलो आहे चिंचपोकळीच्या चिंतामणीच्या दर्शनासाठी. तर आता चला आता आतमध्ये जाऊन आपण चिंतामणीचं दर्शन घेऊया.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया.
मित्रांनो, आता आपण आहोत चिंतामणीच्या दर्शनाच्या रांगेमध्ये.
लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धि दाता विघ्न विनायक मोरया.
आला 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 चिंचपोकळीचा चिंतामणी आला.
गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक मोरया.
काय या मूर्तीचे वैशिष्ट्य म्हणजे छत्रपतीच्या रूपाने आज संभाजी महाराजांची प्रतिकृती आपल्याला दिसते इथे.
कोई भगत तुझको दिल से पुकारे तो दुख हरता बापा तू आया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. लंबोदर पीतांबर रिद्धि सिद्धिदाता विघ्न विनायक मोरया. गौरी सुत प्रथमेश्वर पिता महेश्वर हे गणनायक.
तर मित्रांनो, चिंचपोकळीच्या चिंतामणीचाही दर्शन मनभावे झालेलं आहे. म्हणजे आता आपले दोन गणपती झालेत. आता काला चौकीचा गणपती आहे, तिथे आपण निघालोय. तर आता तिथेही चला आणि हा व्हिडिओ कंटिन्यू करा, कारण खूप छान वाटतंय. आज पहिल्यांदा माझं असं दर्शन झालंय, तर कंटिन्यू करूया आपण. चिंतामणीचं आपण दर्शन घेतलंय आणि आता इथे आहे काला चौकीचा महागणपती. आपण आता इकडे जाऊया. तर आज आपण साधारण चार वाजल्यापासून दर्शनाला सुरुवात केलेली, तर चार ते सात आपला लालबागच्या राजाच्या दर्शनाला आपल्याला वेळ गेला आणि चिंतामणीच्या दर्शनाला हार्डली पंधरा मिनिटात आपण दर्शन झालं. आणि आता काला चौकीचा महागणपती बघूया आपल्याला किती वेळ लागतंय. तर आता कंटिन्यू करूया आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडलास तर नक्कीच चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, आता आम्ही रांगेत दर्शनाला चाललोय, बघूया आता किती वेळ लागेल. तर मित्रांनो, हीच ती गली आहे जी काला चौकीचा महागणपती याच गलीतून येतो. बघू शकता तुम्ही किती कंजेस्टेड आहे, पण बाप्पा इथून मार्ग काढतो. तर चला आता आपण दर्शन घेऊया.
मूषक सवारी है हाथों में मोदक है गण के राजा गणराया. कोई भगत तुझको दिल से पुकारे तो दुख हरता बापा तू आया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया. मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया.
आता आपण कालाचौकीचा महागणपतीचे दर्शन झालेलं आहे. आता वाजले सव्वा दहा, म्हणजे चार ते दहा वाजेपर्यंत आपण या एवढ्या तासामध्ये आपण फक्त तीनच गणपती कव्हर केले. असेच राहा कंटिन्यू आणि चॅनल नवीन असेल तर चॅनलला लाईक, व्हिडिओला शेअर आणि सबस्क्राईब करा विसरू नका. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.
मोरया मोरया बाप्पा मोरया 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 बाप्पा मोरया मोरया मोरया.